ऐन निवडणुकीच्या काळात रोहा तालुक्यातील नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघात व ऐनघर विभागातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला मोठा धक्का बसलाय. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत रोहा तालुका उपाध्यक्ष मनोज खांडेकर व सुमित काते यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. या पक्षप्रवेशाने शिवसेनेला मोठी बळकटी मिळाली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचा फायदा होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. येथील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत खास बातचीत केलीये आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील ऐनघर या ठिकाणी शिंदे शिवसेनेला मोठी ताकद आणि संघटनात्मक बळकटी मिळताना दिसते. नुकतंच आता जर आपण बघितला तर महाराष्ट्र राज्याचे फलोत्पादन आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांचा, हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. नेमके हे कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे होते, कोणत्या पक्षाला फटका बसलेला आहे, भविष्याच्या काळामध्ये नेमके काय फायदे या शिंदे शिवसेनेला मिळणार आहेत, या संदर्भात आपण बातचीत करतोय. दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, भव्य दिव्य असा पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे, कशा पद्धतीनं हा पक्षप्रवेश होता, कोण उपस्थित होते आणि नेमका याचा फायदा कसा होईल भविष्याच्या काळात?
मी मनोज मारुती खांडेकर, शिवसेना रोहा उपतालुका प्रमुख. आणि आज जे पक्षप्रवेश झाला त्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित आमचे महाराष्ट्राचे मंत्री भरतशेठ गोगावले साहेब, तालुक्याचे ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेब, युवा जिल्हा प्रमुख संजयजी म्हात्रे, इतर सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आणि इथे आज बघितलं तर शेकडो, हजारो कार्यकर्त्यांचा आपल्या इथे पक्षप्रवेश केलेला आहे. ऐनघर या गावामध्ये ऐनघर पंचक्रोशीतील आणि रायगड, आपल्या रायगड जिल्हा मतदारसंघातील, जिल्हा परिषद मतदारसंघातील, नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघामधील असंख्य कार्यकर्त्यांचा इथे प्रवेश झालेला आहे. त्यामध्ये बघायला गेला तर वांगणी, आमडोशी, परत पाटणसई, ऐनघर, हिदवली, कानसई, तामसोली, सुकेली, मांडवशेत, खैरवाडी अशा बहुतेक गाव, भरपूर गावांचे आपल्या इथे आता पक्षप्रवेश केलेला आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नेमकं कोणत्या पक्षाला हादरा आपण दिलाय, कोणत्या पक्षाला सुरुंग लावलाय, कुणाचं इथं प्राबल्य होतं आणि कुणाला तुम्ही हादरा दिलाय?
इथे जर बघायला गेला तर सुरुंग जर लावला बोलला तर जास्तीत जास्त मी सांगू शकतो की उबाठा पक्षाला, कारण कसं आहे, ही ग्रामपंचायत ही उबाठाची होती आणि उबाठाची असल्यामुळं आता आमच्या ग्रामपंचायतमध्ये जर सत्ता बघायला गेलं तर उबाठाचीच होती, त्यामुळं उबाठाला हादरा बसला असं बोलू शकतो.
इतक्या मोठ्या संख्येनं ज्यावेळेस कार्यकर्ते पक्षप्रवेश करतात त्यावेळेस नेमकी आश्वासनं दिली जातात आणि आश्वासनं नेमकी कोणती दिलेली आहेत, कोणत्या विश्वासानं या कार्यकर्त्यांनी भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलाय, काय नेमके आश्वासन आहेत?
आश्वासनं म्हणजे आता आजूबाजूला असलेल्या आमच्या ज्या इंडस्ट्रियल कंपन्या वगैरे आहेत याच्यामध्ये स्थानिक लोकांना रोजगार, स्थानिक लोकांना रोजगार या त्याच्यावरती आम्ही आणि CSR fund या मुद्द्यावरती आम्ही सर्वांनी जो पक्षप्रवेश केलेला आहे.
अजूनही काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं? जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण देखील या ठिकाणी कंबर कसलेली आहे, शड्डू ठोकताय, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी आहे?
माझं नाव सुमित काते आहे. मी <clears throat> कानसेगावचा रहिवासी आहे. ॲक्च्युली आम्ही पहिले म्हणजे पक्ष म्हणून आम्ही कुठला काम करत नव्हतो, पण एखादा काम करायचं म्हटलं तर पक्ष असावा लागतो आणि पक्ष असल्यामुळे काय होतात की कामं हे आहेत ही लवकरात लवकर केली जातात. आता आमच्या मतदारसंघामध्ये उभा हे जे आपले BJPचे रवी शेठ पाटील BJPकडून उभे आहेत विधानसभेमधून आणि लोकसभेमधून तटकरे साहेब आहेत. पण आमचा एक असा आहे की लोकांमध्ये जो लोकांची जी कामं असतात ती कामं पूर्ण करण्यासाठी त्यांच्या पाठी जो धावण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न सॉल्ट आउट करण्यासाठी एक आपल्याला एक कुठेतरी बोलतात ना सोशल वर्क करावा लागतो आणि तो सोशल वर्क कुठल्या पक्षाद्वारे करावा तर आम्ही तो शिवसेना म्हणून आम्ही हा पक्ष एक स्वीकारलेला आहे की त्याद्वारे आम्ही लोकांची कामही करू आणि त्या कामं करताना लोकांचा कसा उद्धार होईल हे आम्ही फक्त बोलू शकतो.
मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिवसेना संघटन वाढतंय. रोज रायगड जिल्ह्यात जर बघितले तर शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या विविध पक्षातून आता तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. काय सांगाल, कशा पद्धतीनं हे यश मिळतंय तुम्हाला आणि ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आता नुकतेच काही प्रवेश केलेले आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी ताकद दाखवलेली आहे, संघटनात्मक बळकटी आपण देताय, कशा पद्धतीने या पक्षप्रवेश सोहळ्याकडे बघता, लोकांचं आकर्षण नेमकं कशामुळे तुमच्याकडे आहे?
मी विभाग प्रमुख प्रवीण ताडकर. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या कामाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना चांगला बल भेटते. महाराष्ट्राचे मंत्री भरतशेठ गोगावले साहेब, आमदार महेंद्र दलवी साहेब, आमदार थोरवे साहेब यांच्या कार्याला प्रणित होऊन सर्व कार्यकर्ते प्रत्येक पक्षातून आमच्या पक्षात येत आहेत.
एकूणच आपण बघतोय की ऐनघर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते जे आहेत ते शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत तर उबाठा गटाचे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आहेत. अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षालाच या ठिकाणी सुरुंग लावण्याचं काम शिंदे शिवसेनेनं केलेलं आहे. येत्या काळामध्ये येथील रायगड जिल्हा परिषदे आणि पंचायत समितीची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जर अशा पद्धतीचं शिवसेनेला मिळणारी बळकटी पाहता नक्कीच या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये येथील प्रभागातून येथील उमेदवार शिवसेनेचे उमेदवार निवडून जातील असा विश्वास येथील कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.